नगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. विरोधकांनी कितीही रडगाणं गायलं तरी विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार; मुख्यमंत्री Eknath शिंदेंचा दहीहंडी उत्सवात विरोधकांना टोला. राज्यभरात दहीहंडीचा थरार. मुंबई ठाण्यात दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदांमध्ये चुरस. ठाण्यातील टेंभी नाक्यातील दहीहंडीला अभिनेते Sunil shetty, Govinda आणि Jacky shroff यांची हजेरी. शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर खऱ्या मावळ्याने ते फोटो व्हायरल केले नसते, उपमुख्यमंत्री Devendra phadnvis यांचं वक्तव्य. आसाराम बापू सात दिवसांच्या पॅरोलवर मुंबईत, खोपोलीत होणार उपचार. भारत राष्ट्र समितीच्या नेत्या के कविता यांना सर्वोच्च न्यायालयाचा दिलासा. दिल्ली मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणात जामीन मंजूर. अत्याचाराच्या घटनेनंतर बंगालमध्ये आंदोलन पेटलं. विद्यार्थ्यांना पांगवण्यासाठी पोलिसांकडून लाठीचार्ज व अश्रुधुरांचा मारा. महिला मुलींचं जीवन हिरावून घेणाऱ्या नराधमांना चौकामध्ये आणून शिक्षा दिली पाहिजे, भाजप नेत्या Pankaja mundeंची संतप्त प्रतिक्रिया. महाराजांचा पुतळा पडला म्हणजे हे भ्रष्टाचाऱ्यांच्या सरकारचं पाप, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया. पुण्यात तरुणीची निर्घृण हत्या. खराडी परिसरातील नदीपात्रात आढळले तरुणीच्या मृतदेहाचे तुकडे. अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल. महिला टी ट्वेंटी विश्वचषकासाठी भारतीय संघाची घोषणा. हरमनप्रीत कौरकडे संघाचं नेतृत्व. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.